ट्रक व कारच्या अपघातात ट्रक चालक जागीच ठार. बेळगाव वेंगुर्ला रोडवर नागनवाडी गावाजवळील घटना. नागनवाडी येथे भरधाव ट्रक आणि कारच्या अपघातात ट्रक चालक जागीच ठार झाला आहे. वळणाचा अंदाज न आल्याने समोरून येणाऱ्या कारला चुकवण्यासाठी ट्रकचा ब्रेक मारल्याने तो उलटला. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर झालेल्या या अपघातात ट्रक चालक अर्जुन, राहणार इटगी, जिल्हा बेळगाव हा जागीच ठार झाला. MH 07 AG 6169 कारमधील दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री घडली.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सावंतवाडीकडून चिऱ्याने भरलेला ट्रक KA 22 C 1269 भरधाव वेगाने बेळगावच्या दिशेने जात असताना नागनवाडी येथील वळणाचा अंदाज न आल्याने समोरून येणाऱ्या कारला चुकवताना ट्रक चालकाने करकचून ब्रेक दाबला, पण ट्रक इतका वेगात होता की गाडी उजव्या दिशेने रस्ता सोडून जाऊन उलटून समोरून येणाऱ्या कारला धडकली. या अपघातानंतर कारमधील एअरबॅग बाहेर आल्याने कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. कारमधील प्रवासी देवगडच्या दिशेने चालले होते. बेळगावला औषध उपचार करून ते घरी परतत होते. कारमधील जोशना संकेत लबडे वय 55 यासह आणखीन एक जण जखमी झाला असून उलटलेल्या ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला गावच्या तरुणांनी बाहेर काढण्याचा अथक प्रयत्न केला, पण यश आलं नाही. रात्री उशिरापर्यंत क्रेन आणून ट्रक चालकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू होता. ट्रक चालक हा कर्नाटकातील असून त्याचे नाव अर्जुन एवढंच प्रथमदर्शनी स्पष्ट झालं. घटनास्थळी चंदगड पोलीस दाखल झाले. पाठोपाठ रुग्णवाहिकाही आली. जखमींना चंदगडच्या दिशेने नेण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थांनी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.